नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. ठीक आहे, PM किसानचा जो 16वा हप्ता आहे तो कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे या संबंधित ही माहिती आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. PM किसान योजनेसंबंधित सरकारने काही सूचना दिलेल्या आहेत, कृषी विभागाने काही आव्हान केलेले आहेत, तर ते कशा संबंधित आहे ते बघूया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभासाठी नोंदणी तसेच eKYC सह अन्य बाबींची शेतकऱ्यांनी पूर्तता करणे आवश्यक आहे. याबाबत राज्यात 15 जानेवारीपर्यंत गाव पातळीवर सुरू असलेल्या विशेष मोहिमेत सहभागी होत प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे. मित्रांनो, कृषी विभागामार्फत एक मोहीम राबवण्यात येत आहे शेतकऱ्यांची eKYC पूर्ण करण्यासाठीची. तर त्या eKYC पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यामध्ये सामील होऊन आपली जी eKYC pending आहे ती पूर्ण करून घ्यावी. त्यानंतरच शेतकऱ्यांना हे पैसे बँक खात्यामध्ये येणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळण्याकरता केंद्र शासनाने PM किसान योजना सुरू केली आहे. नोंदणी केलेले लागवडीलायक क्षेत्रधारक, बँक खाती आधार संलग्न व योजनेचे eKYC केलेले शेतकरी कुटुंब या योजनेच्या लाभासाठी पात्र आहेत. PM किसान योजनेचा 16वा हप्ता जानेवारी महिन्यात वितरित करण्याचे केंद्र शासनाचे नियोजन आहे. जानेवारी महिना म्हणजे मित्रांनो हा चालू महिना, महिन्याच्या शेवटपर्यंत म्हणजेच 15 तारखेच्या नंतर प्रोसेस सुरू होणार आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांना 16वा हप्ता मिळणार आहे. या योजनेअंतर्गत पती पत्नी व त्यांच्या 18 वर्षाखालील अपत्यांचा समावेश असेल अशा सरसकट सर्व पात्र शेतकरी कुटुंबास 2000 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे 3 समान हप्त्यात प्रतिवर्षी 6000 रुपये लाभ अदा करण्यात येत आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की पती पत्नी व त्यांच्या 18 वर्षाखालील जे अपत्य आहे यांना पकडून सरसकट सर्व पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपये हप्ता मिळणार आहे. भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत नसलेल्या पात्र लाभार्थ्यांचा या योजनेत समावेश करण्यास अद्यापही संधी असल्याने शेतकऱ्यांनी संबंधित तलाठी तहसील कार्यालयामध्ये संपर्क साधावा. eKYCसाठी नजीकच्या सामायिक सुविधा केंद्राशी आणि बँक खाते आधार संलग्न करण्यासाठी इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमार्फत पूर्तता करावी. अधिक माहितीसाठी आपल्या गावचे कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असे कृषी विभागाने सांगितले आहे. मित्रांनो, तुमचं जर eKYC pending असेल, बँकेसोबत जो आधार लिंक करावा लागतो ते जर पेंडिंग असेल तर तुम्हाला लवकरात लवकर ते पूर्ण करायचं आहे. लवकरात लवकर म्हटल्यापेक्षा 15 तारखेच्या आत तुम्हाला हे पूर्ण करायचं आहे, तेव्हा तुम्हाला 16वा हप्ता मिळणार आहे. आणि बँकेसोबत जे आधार लिंक करायचं आहे ते करण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही ते करू शकता.
ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे. eKYC ज्यांचं पेंडिंग आहे त्यांनासुद्धा हे eKYC पूर्ण करून घ्यायचं आहे. त्याची जी लिंक आहे मित्रांनो eKYC करण्यासाठीची, ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणून त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही eKYC करू शकता. फक्त 2 ते 3 मिनटं त्याला लागतात मित्रांनो. 2-3 मिनटामध्ये तुम्ही ते eKYC पूर्ण करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.